भारत संकल्प रथावर कापूस फेकून काँग्रेसच्या वतीने करण्यात आले निषेध आंदोलन. सध्या देशभर सरकारतर्फे भारत संकल्प रथ हा गावोगावी जाऊन भारत सरकारच्या योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवत आहे. परंतु सरकारी पैशातून मोदींची स्वतःची जाहिरात करीत आहेत असा आरोप सर्व स्तरातून होत असताना गावोगावी या रथाला विरोध होताना दिसत आहे. त्याच पार्श्वभूमीवर भोकरदन तालुक्यातील दानापूर येथे युवक काँग्रेसतर्फे जिल्हाध्यक्ष राहुल देशमुख यांनी मोदी संकल्प रथ अडवला व त्याच्यावर कापूस फेकून निषेध व्यक्त केला. रथावरील मोदीचे नाव हटवून तिथे भारत सरकारच्या नावाचे स्टिकर लावण्यात आले. मोदींनी दिलेले कुठलेही आश्वासन पूर्ण केले नाही. उलट महागाई सर्वाधिक स्तरावर आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. कापसाला प्रति क्विंटल बारा हजार रुपये भाव द्यावा. सोयाबीनला प्रति क्विंटल दहा हजार रुपये भाव द्यावा किंवा विम्याची रक्कम तात्काळ वर्ग करावी. दुष्काळाची रक्कम तात्काळ वर्ग करावी. प्रोत्साहनपर अनुदानाची रक्कम वर्ग करावी. घरकुल, विहिरीचे अनुदान वाटप करावे. मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, मुस्लिम आरक्षण यासारखे प्रश्न मार्गी लावावेत. दूध दर वाढ करावी. नंतर खुशाल आपला रथ फिरवावा असे यावेळी काँग्रेसच्या वतीने सांगण्यात आले आहे. यावेळी शेतकऱ्यांच्या समस्या जोपर्यंत सरकार सोडवत नाही तोपर्यंत रथ फिरू देणार नाही असा इशारा जालना जिल्हा युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल देशमुख यांनी आज दानापूर येथे दिला आहे. यावेळी परिसरातील शेकडो शेतकरी मोठ्या संख्येने या निषेध आंदोलनाच्या वेळी दानापूर येथे उपस्थित झाले होते. व यावेळी सर्व शेतकऱ्यांनी व गावकऱ्यांनी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत संपूर्ण परिसर दणाणून सोडला होता.
शेतकऱ्यांचे हाल झालेले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये दुष्काळानं आपल्याला एकीकडे परेशान केलेलं आहे. दुसरी गोष्ट, आरक्षणामुळं अर्धे लोक हवाल दिले, आसमानी संकट आपल्यावर आलेलं आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी नुकसान झालं, काही ठिकाणी प- पाऊस न पडल्यामुळे नुकसान झालं. शे- शेतकऱ्याचे एकूण उत्पन्नामध्ये घट झालेली आहे. असं असताना सरकार काय करू लागलं तर जाहिरातबाजीमध्ये बिझी आहे. आता सरकार इथं मोदी सरकार म्हणून नाव दिलेलं आहे. पुढं नाव कुठलं? मोदी सरकार म्हणून नाव दिलेलं आहे आणि पैसा जनतेचा आणि प्रचार मोदीचा, हा प्रकार आम्ही खपवून घेणार नाही. मोदीजींनी त्यांचा प्रचार करायचा आहे तर त्यांच्या पैशातून करावं, पक्षाच्या पैशातून करावं. तसंही पक्षासाठी आता मोठे मोठे अदानी अंबानी सारखे देणगीदार त्यांना शोधून काढले. तेवढा छोटासा ट्रक घेणं त्यांच्यासाठी काही मोठी गोष्ट नाही आहे. सगळ्या गोष्टी अदानीच्या घशात घालायच्या आहे, तर त्याच्या पैशातून हा प्रचार करावा असं आमचं म्हणणं आहे.
मोदी मोदी ने क्या क्या बेचा, क्या क्या खरीदा?
राष्ट्रीय
अ, दूसरी बात सर, ये जो रथ अब तालुके में काम करने वाला है तो आपके अ, पक्ष की ओर से हर गांव में, तालुके में आप इसको विरोध दर्शाने वाले?
पक्षापेक्षा आम्ही जनतेला मोठं समजतो, शेतकऱ्यांना मोठं समजतो. जर शेतकऱ्याला असं वाटत असेल की त्यांच्या मालाला भाव भेटलेला आहे, जर शेतकऱ्यांना असं वाटत असेल त्यांच्या सोयाबीनला भाव भेटलेला आहे, जर शेतकऱ्यांना असं वाटत असेल की त्यांचा जो त्यांना सांगितलं होतं नियमित कर्ज भरणाऱ्याला पैसे आम्ही परत करू, ते पैसे जर परत आले असेल, जर शेतकऱ्याला असं वाटत असेल की त्याला वेळेवर पीक विमा भेटलेला आहे, वेळेवर पीक कर्ज भेटलेलं आहे, तर शेतकऱ्यांना या रथाचं बिलकुल हार तुरे उधळून स्वागत करावं, आमचं काहीच म्हणणं नाही. पण ज्या शेतकऱ्यांना या योजनांचा फायदा भेटलेला नाही त्या शेतकऱ्यांना या सर ते ट्रक थांबव दोन मिनिटं, या ट्रकला थांबवलं पाहिजे, ही हा रथ थांबवला पाहिजे, अशी आमची शेतकऱ्यांना कळकळीची विनंती.
भैया ते थांबव पाच मिनिटं.
आम्हाला जिथं हा ट्रक दिसेल तिथं आम्ही विरोध करू.
Okay, thank you.
याचे जे जबाबदार अधिकारी असतील त्यांना आम्ही हात जोडून विनंती करतो की हा शेतकऱ्याचा कापूस हा आपण सरकारला दाखवावा आणि शेतकऱ्यांच्या भावना या सरकारपर्यंत पोहोचाव्या, अशी मी हात जोडून आपल्याला विनंती करतो. शेतकरी दुःखात असताना आपले नेते विदेश वाऱ्या करू लागले, इकडं दुष्काळाची तात्काळ मदत करायची जाहीर करायची सोडून दिली, सरसकट मदत करायची जाहीर करायची सोडून दिली, मराठ्यांना सरसकट आरक्षणाचा प्रश्न सोडून दिला, धनगराच्या आरक्षणाचा प्रश्न सोडून दिला आणि विदेशामध्ये महाराष्ट्राचे नेते फिरू लागले. मोदीजी देश विदेशात गप्पा मारत फिरू लागले, पण शेतकऱ्या सगळ्या मुद्द्यावर मोदीजी बोलता, पण शेतकऱ्याच्या मुद्द्यावर बोलायला त्यांना वेळ नाही. त्याचा आम्ही निषेध करतो. धन्यवाद.